चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आमच्याकडे सोयाबीनची पेरणी झाली. सोयाबीनची पेरणी झाल्यानंतर सोयाबीनचं पीक सुद्धा बऱ्यापैकी उगवलं, पण जर मागच्या 10 ते 15 दिवसाचा विचार केला तर आमच्याकडे अजिबात पावसाचा पत्ता नाही. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचं पीक हे आता दुपारच्या वेळी माना टाकायला लागले. आमच्याकडचं सोयाबीनचं पीक हे सुकायला लागले आणि अशा परिस्थितीत जर पुढच्या 4-8 दिवसात पाऊस कोसळला नाही तर आमचं अतोनात नुकसान होऊ शकते आणि आमचं संपूर्ण सोयाबीनचं पीक या ठिकाणी जाऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही आमच्या सोयाबीनच्या या सुकणाऱ्या पिकाला कशा पद्धतीनं वाचवावं, तर हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तुमची धडपड चालू आहे की कसं तरी करून काहीतरी करून ह्या सोयाबीनच्या पिकाला जगवायचे, वाचवायचे, कारण हे आमचं नगदी पीक आहे. जर हे हातचं गेलं तर आमचं वर्षभराचं असणारं समीकरण गणित या ठिकाणी बिघडून बसणार आहे. तर घाबरू नका कास्तकार बांधवांनो, एक असा उपाय घेऊन आलोय की ज्याच्यामुळे पुढच्या 10-12 दिवसात जरी पाऊस कोसळला नाही तरी देखील आपलं सोयाबीनचं पीक हे अजिबात या ठिकाणी सुकणार नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, खरंच असं होऊ शकतंय का? आणि जर असं होणार असेल तर तुमच्या मनात एकच या ठिकाणी असणारा प्रश्न उद्भवत असेल, तर असं झालं तर आम्हाला भरून पावलं आणि सर असा कोणता उपाय असेल तर प्लीज या ठिकाणी सांगा की ज्यामुळं आम्ही आमच्या सुकणाऱ्या सोयाबीनच्या पिकाला या ठिकाणी वाचू शकू. तर मित्रांनो, असं 100% होणार आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यासाठी लागणारा एकरी खर्च हा फक्त 100 ते 150 रुपयापर्यंत आहे, याच्यापेक्षा जास्त खर्चसुद्धा या ठिकाणी लागणार नाही. तर मग असा कोणता उपाय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब या ठिकाणी करत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की या ठिकाणी आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपलं मानत असाल तर कृपया आपण या ठिकाणी माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ज्याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते व तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे असे महत्त्वाचे मार्गदर्शनपर व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी मिळत राहतात.
त्याच्यामुळे एकच विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, हवालदिल झालेला सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव की ज्याला दुपारच्या वेळी सोयाबीनच्या पिकाकडे बघवत सुद्धा नाही. आज आपण जर बघितलं तर कोकण आणि पूर्व विदर्भ हा असणारा पट्टा वगळला तर महाराष्ट्रात पाऊस हा कमी आहे. खास करून बघितलं तर मराठवाड्यामध्ये परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, त्याचबरोबर बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या असणाऱ्या जिल्ह्यांमधील जवळपास 95 ते 96% क्षेत्रावरती बघण्यासारखी परिस्थिती अजिबात नाही. 4 ते 8 दिवसात पाऊस जर कोसळला नाही तर दुबार पेरणीचं संकट उद्भवू शकते असं या ठिकाणी म्हटलं जात आहे. हीच परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे आणि त्याचबरोबर कोल्हापूरचा काही भागवरी, नाशिकच्या भागात पाऊस बरा आहे पण तिथं पण काही ठिकाणी अवर्षण आहे. ही परिस्थिती खानदेशात थोडी कमी आहे पण तिथं आणि पश्चिम विदर्भात काही ठिकाणी ही परिस्थिती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये किंवा जिथं जिथं पाऊसच कोसळला नाही किंवा पावसाचं प्रमाण मागच्या 15 दिवसात फार कमी आहे, जिथं पिकांची फार दयनीय अवस्था आहे तिथं काय करायला पाहिजे तर तुम्हाला सांगतो. पुढील 4-8 दिवसात पाऊस पडण्याची शक्यता जर कमी असेल किंवा नसेल, म्हणजे पाऊस पडणार असेल अथवा नसेल, पण आपल्याला 10-12 दिवस पाऊस न पडता पिकांना जगवायचे तर हा उपाय करायचा. बघा मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला काय करायचंय तर पोटॅशियम नायट्रेट नावाचं खत खरेदी करायचं आहे. याला आपल्या भाषेमध्ये 13-0-0-45 असं म्हणतात. 13-0-0-45 याला पोटॅशियम नायट्रेट असं म्हणतात, ज्याच्यामध्ये 13% नायट्रोजन आणि 45% या ठिकाणी पोटॅशियम असते. पोटॅशियम नायट्रेटचा जर आपण स्प्रे आपल्या पिकावरती केला तर याच्यामुळे काय होणार तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जे आर्द्रता आहे म्हणजे वातावरणामध्ये जे पाण्याचे अंश आहेत ज्याला आपण बाष्प म्हणतो, त्या असणाऱ्या हवेतील वातावरणातील बाष्पाला पोटॅशियम नायट्रेटचा स्प्रे केल्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या सोयाबीनच्या पिकाला खेचण्यासाठी त्या ठिकाणी मदत होते. म्हणजे समजून घ्या, पोटॅशियम नायट्रेटचा स्प्रे केल्यामुळे वातावरणातील पाणीही पिकाला उपलब्ध होते. पिकाचं त्या ठिकाणी 100% तहान भागणार जरी नसली तर पिकाला आवश्यक असणारं गरजेपुरतं पाणी हे उपलब्ध होऊन जाते. जर आपण पोटॅशियम नायट्रेटचा स्प्रे केला तर 10 दिवसापर्यंत ही प्रक्रिया सुरू राहते आणि याच्यामुळे आपण वातावरणातील पाणी हे पिकांना उपलब्ध करून देऊ शकतो, ज्याच्यामुळे 10 ते 12 दिवसांपर्यंत जरी पाऊस पडला नाही तरी देखील आपल्या पिकांना आवश्यक असणारं हवेतील पाणी उपलब्ध होते आणि ज्यामुळे आपल्या पिकाची तहान भागते व पीक सुकण्यापासून बचावते.
आता प्रश्न पडतो की पोटॅशियम नायट्रेट याची किंमत काय आहे आणि वापर कशा पद्धतीने करायचा? तर पोटॅशियम नायट्रेटची किंमत आहे जवळपास 120 ते 130 रुपये प्रति किलो. कंपनीच्या रेटनुसार 10-20 रुपये प्लस मायनस होऊ शकतात. मग याचा वापर करण्याची पद्धत कशी? तर तुम्हाला काय करायचं आहे, 15 लिटरच्या पंपाला 80 ते 100 ग्रॅमपर्यंत पोटॅशियम नायट्रेट हे विद्राव्य खत मिक्स करायचं आहे आणि याचा स्प्रे करायचा आहे. तुम्हाला 24 तासामध्ये फरक जाणवायला सुरू होईल. त्याच्यामुळं घाबरून जाऊ नका. समस्या पाठवत चला. तुमच्या प्रत्येक समस्येचं प्रामाणिकपणे सोल्युशन करण्याचा हा माझा प्रयत्न राहील. कारण बऱ्याच दिवसांपासून काही जण म्हणत होते की बा आमच्याकडे पाऊस नाही, काही दिवस पाऊस आणखीन पडण्याची शक्यता नाही, पिकं तर सुकायला लागली, काय करावं? काही करू नका. पोटॅशियम नायट्रेटची खरेदी करा. 15 लिटरच्या पंपाला या ठिकाणी आपल्याला 80 ते 100 ग्राम वापरायचे. याला 13-0-45 असं सुद्धा म्हणतात. तर ही होती अत्यंत महत्त्वाची उपयुक्त माहिती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. प्रश्न पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी नेहमी करत राहतो, करत राहील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सगळं. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मी सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आजच्या व्हिडिओत आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.